नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात political katta. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण gadchiroli vidhansabha क्षेत्राचा निवडणुकीचा निकाल बघणार आहोत. कोणत्या उमेदवाराला किती मते प्राप्त झाली हे आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, gadchiroli विधानसभेत एकूण नऊ उमेदवार हे निवडणूक रिंगणात होते. पण जी मेन फाईट आपल्याला पाहण्या पाहायला मिळाली ती म्हणजे काँग्रेस अजून भाजपामध्ये. भाजपकडून डॉक्टर milind narote हे अधिकृत उमेदवार होते, तर दुसऱ्या बाजूला मनोहर तुळशीराम पोरेटी हे काँग्रेसकडून उमेदवार होते. त्यानंतर हे सात पक्ष उमेदवार निवडणूक रिंगणात होते. सर्वात पहिले निकाल हा सव्वीस फेऱ्यात लागला. तर आपण एक एक फेरी बघणार आहोत, कोणाला किती मत तो त्या फेरीत प्राप्त झाले हे आपण बघू. सर्वात पहिले पहिली फेरी जी झाली त्याच्यात मनोहर तुळशीराम पोरेटी म्हणजे काँग्रेसचे उमेदवार यांना तीन हजार सातशे अठ्ठ्याऐंशी मतं मिळाली होती. तर मग milind narote यांना पाच हजार सहाशे सत्तेचाळीस मतं मिळाली होती. दुसऱ्या राऊंडमध्ये पोरेटी यांना तीन हजार चारशे इतकी मते प्राप्त झाली, तर नरोटे यांना तीन हजार आठशे एक्केचाळीस. एकूण दुसरी फेरीनंतर यांचा आकडा होता सात हजार एकशे अठ्ठ्याऐंशी व नरोटेचा आकडा होता नऊ हजार चारशे अठ्ठ्याऐंशी. तिसऱ्या फेरीत काँग्रेसच्या उमेदवाराला तीन हजार सहाशे एकोणतीस मतं मिळाली, तर भाजपच्या उमेदवाराला चार हजार आठशे साठ मतं. तिसऱ्या फेरीत एकूण मतं काँग्रेसच्या उमेदवाराचे होते दहा हजार आठशे सतरा, तर भाजपच्या उमेदवाराचे होते चार चौदा हजार तीनशे अठ्ठेचाळीस. त्यानंतर चौथ्या फेरीत सहा हजार चारशे सत सत्याऐंशी, तर काँग्रेसच्या उमे भाजपच्या उमेदवाराला दोन हजार चारशे अठ्ठेचाळीस. चौथ्या फेरीत काँग्रेसच्या उमेदवाराचे एकूण मतं होते सतरा हजार तीनशे चार, तर भाजपच्या उमेदवाराचे एकूण मतं होते सोळा हजार सातशे शहाण्णव मतं. पाचव्या फेरीत काँग्रेसच्या उमेदवाराला पाच हजार सातशे एकावन्न मतं, तर भाजपच्या उमेदवाराला तीन हजार दोनशे एक्केचाळीस मतं. पाचव्या फेरीत काँग्रेसचे उमेदवार मनोहर पोरेटी यांना एकूण मतं मिळाली होती तेवीस हजार पंचावन्न, तर भाजपच्या उमेदवाराला एकूण मतं मिळाली होती वीस हजार सदतीस. सहाव्या राऊंडमध्ये पोरेटी यांना चार हजार एकशे पंचेचाळीस मतं मिळाली, तर नरोटे यांना पाच हजार नऊशे सव्वीस मतं मिळाली. सातव्या राऊंडमध्ये पोरेटी यांना तीन हजार चारशे एक्क्याण्णव मतं मिळाली, तर नरोटे यांना तीन हजार एकशे पंच्याऐंशी मतं मिळाली. सातव्या राऊंडमध्ये पोरेटी यांचा आकडा होता तीस हजार सहाशे एक्क्याण्णव आणि नरोटे यांचा आकडा होता एकोणतीस हजार एकशे अठ्ठेचाळीस मतं. आठव्या फेरीत पोरेटी यांना चार हजार चारशे छत्तीस मतं मिळाली, तर नरोटे यांना चार हजार सहाशे त्रेचाळीस मतं मिळाली.
आठव्या राऊंडमध्ये पोरेटी यांचा आकडा होता पस्तीस हजार एकशे सत्तावीस, नरोटे यांचा आकडा होता तेहतीस हजार सातशे एक्क्याण्णव. नवव्या फेरीत पोरेटी यांना चार हजार एकशे बावीस मतं मिळाली, तर नरोटे यांना तीन हजार पाचशे चौतीस मतं मिळाली. दहाव्या राऊंडमध्ये पोरेटी यांना चार हजार दोनशे त्रेसष्ट मतं, नरोटे यांना चार हजार सहाशे चौऱ्याऐंशी मतं. दहाव्या राऊंडपर्यंत पोरेटी यांचा आकडा होता त्रेचाळीस हजार पाचशे बारा मतं, तर नरोटे यांचा आकडा होता बेचाळीस हजार नऊ मतं. अकराव्या फेरीत पोरेटी यांना तीन हजार एकशे अडतीस मतं मिळाली, तर नरोटे यांना पाच हजार दोनशे सहासष्ट मतं मिळाली. त्यानंतर बाराव्या राऊंडमध्ये पोरेटी यांना चार हजार सहाशे शेहेचाळीस मतं, नरोटे यांना तीन हजार चारशे चौसष्ट मतं. नंतर तेराव्या राऊंडमध्ये पोरेटी यांना चार हजार चारशे सत्तेचाळीस मतं आणि नरोटे यांना बाराशे एकोणवीस मतं. चौदाव्या फेरीत नरोटे यांना तीन हजार चारशे पंच्याहत्तर मतं मिळाली, तर नरोटे यांना एक हजार तीनशे पन्नास मतं मिळाली. चौदाव्या फेरीच्या अखेरीस पोरेटी यांचा आकडा होता एकोणसाठ हजार दोनशे अठ्ठेचाळीस मतं, तर नरोटे यांचा आकडा होता त्रेपन्न हजार तीनशे आठ मतं. पंधराव्या फेरीत पोरेटी यांना तीन हजार तीनशे पंच्याऐंशी मतं मिळाली, तर नरोटे यांना पाच हजार सहाशे सहा मतं मिळाली. सोळाव्या फेरीत मनोहर तुळशीराम पोरेटी यांना तीन हजार एकशे पंच एकावन्न मतं मिळाली, तर नरोटे यांना पाच हजार चारशे सत्तर मतं मिळाली. सतराव्या राऊंडमध्ये पोरेटी यांना चार हजार तीनशे वीस मतं मिळाली, तर नरोटे यांना सहा हजार पाचशे एकोणवीस मतं मिळाली. मित्रांनो, चौदाव्या फेरीपर्यंत पोरेटी हे आघाडीवर होते. नंतर चौदाव्या फेरीच्या नंतर पंधराव्या फेरीपासून नरोटे हे आघाडीवर आले. सर्वात पहिले एक ते दहापर्यंत पोरेटी हे तीन हजार चार हजारच्या लीडमध्ये होते. त्यानंतर जसं जसं पंधरावी फेरी चौदावी फेरी चालू झाली तेव्हा नरोटे यांनी लीड घेतलं. अठराव्या राऊंडमध्ये पोरेटी यांना तीन हजार एकशे अडतीस मतं मिळाली, नरोटे यांना पाच हजार सातशे बत्तीस मतं मिळाली. अठराव्या राऊंडच्या शेवटी पोरेटी यांचा आकडा होता त्र्याहत्तर हजार दोनशे बेचाळीस मतं, तर नरोटे यांचा आकडा होता शहात्तर हजार सहाशे पस्तीस मतं. एकोणवीस राऊंडवर पोरेटी तीन हजार एकशे पंच चौऱ्याहत्तर मतं, नरोटे यांना सहा हजार सातशे सदुसष्ट मतं मिळाली. एकोणवीस राऊंडच्या शेवटी पोरेटी पोरेटी यांचा आकडा होता शहात्तर हजार एकशे चारशे सोळा मतं, तर नरोटे यांचा आकडा होता त्र्याऐंशी हजार चारशे दोन मतं. वीसव्या फेरीत पोरेटी यांना दोन हजार पाचशे एका पंधरा मतं मिळाली, तर नरोटे यांना पाच हजार सातशे त्रेपन्न मतं मिळाली. एकवीस राऊंडमध्ये पोरेटी यांचा आकडा होता चार हजार पाचशे बत्तीस मतं, जे त्या करंट राऊंडमध्ये त्यांना इतकी मतं मिळाली आणि नरोटे यांना पा चार हजार पाचशे चार मतं मिळाली. टोटल यांचा आकडा होता त्रे पोरेटी यांचा त्र्याऐंशी हजार चारशे त्रेसष्ट मतं व नरोटे यांचा आकडा होता त्र्याण्णव हजार सहाशे एकोणसाठ मतं. या राऊंडमध्ये हा राऊंड जो होता एकवीसवा राऊंड हा डिसाइडिंग राऊंड होता, म्हणजे याच्यातच पिक्चर क्लिअर झालं होतं की कोण विजय होणार आहे, कारण की याच्यात नरोटे यांचा लीड दहा हजारच्या जवळपास पोहोचून गेला होता. तर जवळपास निश्चितच झालं होतं की महायुतीचा उमेदवार हा निवडून येईल. त्यानंतर बावीसव्या राऊंडमध्ये पोरेटी यांना तीन हजार नऊशे पंचेचाळीस मतं प्राप्त झाली, तर नरोटे यांना तीन हजार नऊशे सव्वीस मतं प्राप्त झाली. तेवीस तेवीसव्या राऊंडमध्ये पोरेटी यांना तीन हजार तीनशे सहासष्ट मतं होती, तर नरोटे यांना चार हजार तीनशे बावीस मतं मिळाली. तेवीसव्या राऊंडच्या अखेरात पोरेटी यांचा आकडा होता नव्वद हजार सातशे चौऱ्याहत्तर मतं, तर नरोटे यांनी एक लाखाचा आकडा पार केला होता. त्यांचा आकडा होता एक लाख एक एकोणवीसशे सात मतं. त्यानंतर चोवीसव्या राऊंडमध्ये पोरेटी यांना दोन हजार नऊशे एक मतं मिळाली, तर नरोटे यांना चार हजार नऊशे एकोणसत्तर मतं मिळाली. या राऊंडमध्ये पोरेटी यांना चार हजार दोनशे ऐंशी मतं मिळाली, तर नरोटे यांना चार हजार बासष्ट मतं मिळाली. पंचवीसव्या फेरीत पोरेटी यांचा आकडा होता सत्त्याण्णव हजार नऊशे पंचावन्न मतं, तर नरोटे यांचा आकडा होता एक लाख दहा हजार नऊशे अडतीस मतं. सव्वीसवा राऊंड म्हणजे शेवटचा राऊंड. या राऊंडमध्ये पोरेटी यांना अठराशे शहाऐंशी मतं मिळाली, तर नरोटे यांना चार हजार आठशे एकोणपन्नास मतं मिळाली. पोरेटीच्या पोरेटी यांचा शेवटच्या राऊंडपर्यंत आकडा झाला होता नव्याण्णव हजार आठशे एक्केचाळीस मतं. तर हा होता पूर प्रत्येक फेरीचा निकाल. तर इथे milind narote यांचा विजय झाला आणि तो लीड होता पंधरा हजार पाचशे पाच मतांचा. हा होता गडचिरोली विधानसभेचा निकाल. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा व अजून कोणत्या जिल्ह्यांचा तुम्हाला निकालाचा आढावा पाहिजे हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर political katta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.